अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे भाऊबीज आणि भाऊबीज म्हटलं की बहीण भावांच्या नात्याचा एक दिवस आणि हा दिवस सर्वांनी तसं साजरा करायला पाहिजे. ज्या महिलांना भाऊ नाही आहे अशांनी भाऊबीज कशी साजरी करायची? तर बघा, ज्यांना भाऊ नाही आहे, कारण आपल्याला माहिती आहे की कोणत्याही गोष्टीची खंत जेव्हा ती नसते तेव्हाच आपल्याला त्याची जाणवत असते आणि असल्यावर आपण त्याची कदर करत नाही. कारण बऱ्याचशा ठिकाणी असं आहे की भावा बहिणीचे काही ना काही वादविवाद चालू आहे, ते एकमेकांशी बोलत नाही, म्हणजे वर्षानुवर्ष ते एकमेकांशी संवाद पण साधलेला नसतो. तर बघा, हे जे काही असतं ना, आपण आपलं जे काही आयुष्य आहे, आपण ज्याच्यासाठी भांडतो त्याचा काहीच अर्थ नसतो. मेन गोष्ट असते आपलं नातं आणि ते टिकवणं आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे तुम्ही कशामुळे भांडता, तुम्ही का भांडता याला काहीच महत्त्व नाही आहे, कारण जे आहे ते सर्व इथंच राहणार आहे, तुमच्यासोबत काही येत नाही. त्याच्यामुळे जसं आहे तसं राहायचं, गोडीत राहायचं. आणि ज्यांना भाऊ नाही, बघा आता ज्यांना भाऊ नाही त्यांना विचारा, कारण भावाची किंमत काय असते, आणि ज्यांना बहीण नाही आहे त्यांना विचारा बहिणीची किंमत काय असते ते. तर ज्यांना भाऊ नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, आपल्या स्वामींना त्यांनी भाऊ म्हणून त्यांचं औक्षण करायचं. देवघरामध्ये आपल्या स्वामी समर्थाचा मूर्ती फोटो असतो, त्यांचं औक्षण करायचं, त्यांना आपला भाऊ मानायचं. बघा, स्वामी आपलं सर्व काही आहेत, भाऊ आहेत, म्हणजे ते सर्व भूमिका ते निभावतात. आपल्याला जेव्हा दुःख येतं तेव्हा आपण त्यांच्यापाशीच जात असतो, त्यांच्याच पाशी आपलं घराणं वाढत असतो. जेव्हा आपल्यापाशी कोणी नसतं तेव्हा आपण त्यांना आपलं मन मोकळं आपण त्यांच्यापाशीच करत असतो. माझी तर तशीच गोष्ट आहे. तुमच्याविषयी जर असं होत असेल तर नक्कीच स्वामींना तुम्ही भाऊ मानायचं आणि त्यांनाच उद्या भाऊबीजेचं तुम्ही त्यांचंच औक्षण करायचं, त्यांनाच ओवाळायचं. तर औक्षण कसं करायचं, खूप साधी सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे कशी करतात अर्थात तशीच तुम्हाला करायची आहे. पण आपण जेव्हा भावाला ओवाळतो त्यावेळेस आपल्याला भाऊ गिफ्ट देतोच, पण आपण सुद्धा त्याला काहीतरी द्यायला पाहिजे, कारण त्याच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांतता यावी यासाठी, त्याच्या आयुष्यात कोणतीही अडीअडचण येऊ नये यासाठी. तर बघा, आपण जेव्हा भावाला ओवाळतो तर तेव्हा ताटामध्ये कणकेचाच दिवा घ्यायचा असतो. कणकेचा दिवा घ्यायचा, त्याच्यासोबत दोन मुटकुळे करायचे, त्याने भावाला ओवाळायचं. त्याच्यानंतर सोन्याच्या वस्तूने एखाद्या त्याला ओवाळायचं, कारण त्याचं आयुष्यसुद्धा सोन्यासारखंच व्हावं यासाठी. त्याच्यानंतर ताटामध्ये आपल्या कणकेचा दिवा, दोन मुटकुळे, सोन्याची काहीतरी वस्तू, त्याच्यानंतर गोड काहीतरी पदार्थ, त्याच्यानंतर आपण लाल गंध म्हणजे कुंकवाचा गंध, त्याच्यानंतर अक्षदा, त्याच्यानंतर कोरदोडा, त्याच्यानंतर श्रीफळ इतकं आपण ताटामध्ये घ्यायचं आणि भावाला आपल्याला ओवाळायचं. त्याला छान उटणं लावून सकाळी आंघोळ घालायची, पाटावर बसवायचं, नंतर त्याचं औक्षण करायचं. औक्षण आपण दिवसभरातून कधीही करू शकतो. बघा, काही जण मुहूर्त पाळतात, पण कसं मुहूर्त पाळतात? एखाद्या वेळेस काय होतं की भाऊ लांब असतो, बहीण लांब असते, यायला त्यांना उशीर होतो. आपण आता जेव्हा आपण भेटतो तेव्हा तोच आपला चांगला मुहूर्त मानायचा आणि त्याच वेळेस आपण त्याचं औक्षण करायचं. तर काय करायचं, ओवाळायचं. आपण जेव्हा भावाचं औक्षण करतो त्यावेळेस दक्षिण दिशेकडे तोंड आपलं नाही झालं पाहिजे, त्याचं पण नाही झालं पाहिजे, याची काळजी घ्यायची. कारण आजच्याच दिवशी यमराजाने आपल्या बहिणीकडे जाऊन, यमुनेकडे जाऊन पाहुणचार घेतला होता आणि तिला वरदान दिलं होतं. तेव्हापासून हा सण साजरा केला जातो. तर आजच्या दिवशी यमासाठी सुद्धा दिवा लावला जातो. जर तुम्ही तुमच्या भावाच्या घरी असताल तर तिथे जाऊन पण तुम्ही असताल तरीही तुम्ही यमासाठी दिवा लावा. कारण आपण जेव्हा आपल्यासाठी काहीतरी मागतो तेव्हा भावासाठी सुद्धा काहीतरी मागायचं असतं. तर त्याच्यासुद्धा आयुष्यामध्ये कोणतंही संकट येऊ नये त्यासाठी आपण तो दिवा लावायचा असतो. त्याच्यानंतर भावाचा औक्षण करते वेळेस आपण खाली ताट ठेवायचं नाही आहे जोपर्यंत आपलं औक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत. बऱ्याचशा महिला काय करतात, गंध लावतात, त्याच्यानंतर ताट खाली ठेवतात, दुसरं काय करायला जातात, त्याच्यानंतर ताट खाली ठेवतात. असं करायचं नाही आहे. जोपर्यंत औक्षण होत नाही तोपर्यंत ताट खाली ठेवायचं नाही आहे. व्यवस्थित औक्षण करायचं, मुटकुळ्यानं ओवाळायचं, त्याच्यानंतर सोन्याच्या वस्तूने ओवाळायचं, छान गंध लावायचा, त्याच्यानंतर अक्षदा लावायच्या. त्याच्यानंतर आपण जेव्हा ओवाळतो तेव्हा पूर्ण गोल ओवाळायचं नाही आहे. अर्धा चंद्र जेव्हा जसं आपण फोटोला हार घालतो तसं सेम अर्धा चंद्र भावाला ओवाळायचं. त्याच्यानंतर आपण त्याला करदोडा आणि श्रीफळ त्याला द्यायचं भेटवस्तू म्हणून. तर ही भेटवस्तू का द्यायची असते, तर बघा, भावाचं संरक्षण होत असतं या गोष्टीने. जेव्हा भाऊ तो करदोडा आपल्या कमराला बांधत असतो तेव्हा त्याला कोणतेही विघ्न त्याच्यावर येत नाही, कोणतेही संकट त्याच्यावर येत नाही. आणि जेव्हा आपण श्रीफळ त्याला देत असतो तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये त्याला बरकता येत असते, कोणत्याही कामामध्ये त्याला यश येत असतं, सुख समृद्धी त्याला लाभत असते. कारण श्रीफळ हे लक्ष्मी स्वरूप आहे, त्याच्यामुळे त्याला श्रीफळ द्यायचं असतं. त्याच्यामुळं प्रत्येक बहिणीने भावाला आपल्या श्रीफळ नक्की द्या भाऊबीजीला भेटवस्तू म्हणून. आणि हे श्रीफळ भावाने खायचं असतं. करदोडा पण आपल्या कमरेला बांधायचा असतो. जुना असेल तर तो काढून टाकायचा, आता ह्या वर्षी नवीन दिलेला तो बांधायचा. त्याच्यानंतर ते श्रीफळ प्रसाद म्हणून खाऊन घ्यायचा. आणि बहिणीनं सुद्धा आपल्या भावाचं जी काही वस्तू दिलेली असते ती पण यूज करायची असते. हे असं भावाचं औक्षण करायचं, त्याला गोडाधोडाचा पदार्थ त्याला खाऊ घालायचा. खूप साधी सोपी पद्धत आहे. आणि भावाचं औक्षण करते वेळेस आपण काय म्हणायचं आहे, पिडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. औक्षण करते वेळेस भावाला आपण असं म्हणत राहायचं, इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. तर नक्की तुम्ही सुद्धा औक्षण अशा पद्धतीने करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.